नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पंधराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक अकराशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार साठ रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.